तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आता आपण आलेलो आहे आमच्या मामाच्या गावाला. आहे आमच्या मामी, ही मामाची पोरगी आणि हा मामाचा मुलगा राव आणि हे कामगार आणि मामाच्या घराचं काम चालू आहे. तर इथं विटांमध्ये त्यांनी साप बघितलेला आहे जाताना, काळा कलरचा आहे ना. तर बऱ्याचशा पावसामध्ये वल्ल होत होत आलेलो आहे आपण, मनमाडला येलो होतो कामानिमित्त. आता इथं विटांमध्ये त्यांनी बघितला साप. आता विटा पण भरपूर दिवसापासून ठेवलेला आहे ते. तर आपण प्रत्येक ठिकाणी कंस्ट्रक्शन साईटवर गेल्यानंतर सांगतच असतो, काम करताना कामगारांनी काळजीपूर्वक काम करा, जेणेकरून सर्पदंश होणार नाही. हे तिकून आमचे येते ते मामा गाडीवरून पडले ते,
नांदगावला पोहोचले का?
पण आपण पण थोडीशी इटं काढायला मदत करू आता नेमकी.
आडगावला आली, आडगाववरून जाणार आहे. मम्मी आहे का बस स्टँडला?
तर मित्रांनो बऱ्याचशा विटा उचलल्या आपण, एक सापडला, पण लेबर काय म्हणतं ह्यो साप बघितला नाही त्यांनी. तर आपण याला एका उल्फ स्नेक पकडलेला आहे. तर बघू शकता उल्फ स्नेक आपल्या इकडे त्याला पाल खाणारा साप. बरीचशी मेहनत केली आपण विटा वगैरे. तर आपण याला बॉटलमध्ये पकडू आणि परत उचकायला सुरुवात करू आपण दुसरा.
तू आणखीन पुढे पळतो.
मित्रांनो बघू शकता एक साप पकडल्यानंतर कामगार वर्ग खुश झालेले आहेत. आता आता दुसरा एक साप निघून एवढ्या इटा उचलायच्या परत. तिला बा तिला बॉटल आणायला लावले तर ती का अर्धा तासानेच बॉटल घेऊन आली. राव चला
पावसाचं कावर दिसलं थोडे कागद
हे ट्रॅक्टर घेऊन तू कधी आलता?
काल पाऊस झाला का?
काल परवा परवा
काल पाऊस झाला? काल दिवसभर चालू होता. आमच्याकडे काल दिवसभर चालू होता.
आता बापू तीन दिवसापासून फोन करायचं यंत्र पडून दिलं नको.
आता असा मोठा दुसरा जर पाहिला असं ना एवढ्या जागेत साप.
पहिले पाणी.
इकडं.
जाऊ दे, इकडून घ्या असं, इकडे ना कुठे, ए, मोबाईल घ्या.
याला सावलीत घे बाई, तुझ्या सावलीत घे.
चला ए त्याला सावलीत घे.
मित्रांनो आपण अखेर बऱ्याचशा इथं उचलल्या पण काय दुसरा काय साप सापडला नाही आपल्याला. त्यांनी तोच साप पाहिला असन कावड्या जातीतला साप, पण मग घाबरले असन. सापाला पहिल्यांदा पाहिल्यानंतर माणूस प्रत्येक जण घाबरत असतो. भरपूर इटा उचलल्या पण काही सापडला नाही. तर नेक्स्ट टाइम दुसरा जर साप आढळला तर मामाची इथं परत आपल्याला यावं लागणार. तर आता पावसाळ्याचे दिवस चालू आहे. पावसाळ्याच्या दिवसामध्ये प्रत्येक आपण शेतकरी कुटुंबाला शेतकऱ्यांना जास्त माहिती देत असतो का शेतीमध्ये आता पा नांगरणी, आता काही ठिकाणी नांगरणी पेरणी चालू आहे. तर आता शेतामध्ये पाणी आणि पाऊस पण चालू झालेला आहे आता. तर पावसाचं पाणी बिळांमध्ये गेल्यानंतर साप हा आडुशासाठी आपल्या घराच्या आजूबाजूला किंवा विटाच्या ढिगार, आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असतो, विटाचा ढिगार, दगडाचा ढिगार, सरपण अशा ठिकाणी जाऊन साप आश्रय घेण्यासाठी येत असतो. तर प्रत्येकाने काळजी घ्या जेणेकरून सर्पदंश होणार नाही. तर व्हिडिओ तुम्हाला आवडली तर लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा. करा. त्या मामा आहे आमचे, इकडे मामी बसलेले आहेत, ही मामाची पोरगी.
ते कामगार लोक आहे, ते घाबरले, त्यांची पण आता भयभीत दूर झालेली आहे आता.